पालन इथं आलेलो आहोत. तर आपण जेव्हा मागे एकदा आलो होतो तेव्हा मोठ्या कोंबड्या होत्या आणि आता सध्याला आलो तेव्हा ब्रूडिंग चालू आहे. तर आम्हाला थोडीफार याची माहिती आहे. पुणे याची
हे बॉयलर जातीचे पक्षी आहेत.
हां, तीन दिवसात.
हे पक्षी तीन दिवसाचे आहेत. त्यांना दोन आठवड्यासाठी आपण ब्रुडिंगसाठी ठेवलेले आहे. जे पांढरे डबे दिसतात त्याच्यामध्ये पाणी असते, जे लाल असते त्याच्यामध्ये खाद्य असते. आता स्टार्टिंगला त्यांना फ्री स्टार्टर हा चालू आहे, त्याच्यानंतर स्टार्टर, त्याच्यानंतर फिनिशर स्टार्टर, हे तीन प्रकारचे खाद्य असतात. पंधरा दिवसाची ब्रुडिंग झाल्याच्या नंतर आणि ह्याला दररोज रॅकिंग करायची. रॅकिंग केल्याच्या नंतर इन्फेक्शन होणार नाही, अमोनियाचा वास येणार नाही. जर कोणी बाहेरचा माणूस आला तर त्यांना पोल्ट्रीला थांबावं असं वाटते. हे प्रमुख आहेत.
सर रॅकिंग म्हणजे
जे लिटर असते, म्हणजे जे साळीचा भुसा असतो त्याला लिटर म्हणतात, त्याला खालीवरी करायचं.
हां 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 हां. आणि हे जी पांढरे कलर लावलेला आहे हो ना, हां, इन्फेक्शन
हे चुना म्हणजे इन्फेक्शन होणार नाही आणि ओली जागा असेल तर ते शोषून घेते, इन्फेक्शन होणार नाही आणि जंतू काय असतात तर ते मरून जातात. आपल्यालाही चांगलं असते आणि पक्ष्यांनाही चांगलं असते.
आणि सर आता ही जी फीड टाकता ती कायच मिक्सर आहे
हां, हे फर्निचर आहे,
फिनिशिंग म्हणजे?
बारामती ॲग्रो कंपनीचं आहे. ते बॉयलरसाठी खाद्य हे असते.
हां. आणि सर आता हे किती कोंबड्याच केलेलं आहे तुम्ही?
एक हजारचे आहेत, एक हजार कोंबड्या आहेत.
एक हजार कोंबड्या. हां. आणि सर यात तुम्ही जे कोंबड्या घेतात तुम्ही आणल्यापासून करता कुठं?
एक दिवसाचे पक्षी आणतात. एक दिवसाचे पक्षी आणल्याच्या नंतर चौदा दिवस त्यांना ब्रुडिंग करायची.
हां.
जेवढी ब्रुडिंग चांगली झाली तेवढे पक्षी चांगले होतात, तेवढी लवकर वाढ होते आणि वजनही वाढते त्यांचं.
आणि सर एक जी कोंबडी असते त्याच्यामध्ये किती आहे?
जवळपास अडीच किलो प्रमाण होते त्यांचं पंचेचाळीस दिवसामध्ये.
पंचेचाळीस दिवसामध्ये अडीच किलो.
पंचेचाळीस दिवसामध्ये अडीच किलो प्रमाण.
आणि एक आणताना कितीला आणता तुम्ही?
ते मार्केटिंग असतं ते, म्हणजे तिथून कंपनी, वेंकी कंपनी हैदराबाद कशी तिथून आणायचे.
हां. आणि सर हे आता कशासाठी म्हणजे प्रकाशासाठी?
म्हणजे पाऊस आला, आता पावसाळा चालू आहे, पाऊस आला, थंडी असताना मग पाऊस मध्ये गेला तर पडदे खाली करून टाकून द्यायचे, कारण बॉयलरला जेवढं कोरडं ठेवता येईल तेवढं चांगलं.
हां. सर असं ऐकलेलं आहे की कोंबड्याची जी म्हणजे आपण पोल्ट्री करतो त्यामध्ये खूप ज्या म मरते त्या कोंबड्या, नाहीत मरत?
हो नाही, मेंटेनन्स चांगलं केलं ना मरणार नाही.
एक पण मरत नाही.
नाही, आता आमच्या इथं आहेत पंचेचाळीस दिवसामध्ये कमीत कमी पाच ते दहा पक्षी मरतात, त्याच्यावर मरत नाही त्यांचे.
हां. सर कारण काय? कारण?
म्हणजे वीक पक्षी असला तर मरतो.
हां
वीक पक्षी असला तर त्याला निओडक्स नावाचा पावडर असते ते द्यायचा, किंवा पहिल्या दिवशी ग्लुकॉन्डिन किंवा गुळाचा पाणी हा द्यायचा.
हां. हं, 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 हं.
त्याच्यानंतर ती दिल्याच्या नंतर वीक पक्षी चांगले होते.
हां. आणि
तीन चौदा दिवसाची, सात दिवसाची आणि एकवीस दिवसाची तीन असतात.
हं, हं,
तीन वॅक्सिन कंपल्सरी करावंच लागते, कारण राणीखेत, मरेक हे नावाचे रोग होणार नाहीत आणि त्यांनाही इन्फेक्शन होणार नाही.
हं, हं, हं. आणि सर हां.
किंवा तोंडामध्ये किंवा नाकात ह्या तिन्ही जागी कुठेही देऊ शकता.
हो.
एक एक थेंब पाजायचा त्यांना, म्हणजे आपण जसं पोलिओ पिता ना त्या प्रकारचं द्यायचं त्यांना.
हां. ठीक आहे. आणि
आणि ते चोच अं, कापतात बघा.
काढून.
ती ह्यांची नाही, ते ग्रामप्रिया गावरान आहे ना त्यांची, कारण हे पंचेचाळीस दिवसाचीच बॅच असते,
हां हां ठीक. हां
हा.
त्यांना प्रॉब्लेम येणार नाही चोंच कापायचा.
हां.
हा.
त्यांना येतो, कारण ते तीन महिन्याची पक्षी तीन महिन्याची बॅच असते, त्यांची चोच कापावी लागते,
हं. आणि ह्यांना कसं टेम्परेचर मेंटेन करावं लागते, मग कसं करावं लागतं टेम्परेचर?
मेंटेनन्स करावा लागतो. जेव्हा थंड पडला तेव्हा ब्रुडिंग चालू करायचे.
हं. हां.
जेव्हा आप ब्रुडिंग खाली असतात पक्षी ब्रुडिंगच्या बाजूला सरकून गेले म्हणजे पत्रापर्यंत गेले आणि आपल्याला घाम येऊ लागला तेव्हा समजायचं की ह्यांच्यात ब्रुडिंग जास्त झाली, पक्ष्यांना गरमी जास्त होते, मग ब्रुडिंग बंद करायची.
हां. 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 हां, हां. हां.
मग जर अजून थंड पडला की पक्षी एका जागी येतात, आपल्यालाही थंड वाजते, तेव्हा ब्रुडिंग चालू करायची.
हं. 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 ब्रूडिंग.
ते काय असेल बाहेरचं.
हां.
आणि दुसऱ्या माणसाला बॉयलर पशी जाऊ द्यायचं नाही, जो करणार आहे तोच करणार असला त्याला आतमध्ये जाऊ द्यायचं नाही जास्त.
हं. जाऊ द्यायचं नाही. हं. हं. कंटॅमिनेशन जास्त होते आणि जर एकच जर राहिलं तर कंटॅमिनेशन कमी होते.
हा, इन्फेक्शन होण्याची शक्यता राहणार नाही, पक्षी मरणार नाही.
हं. आणि सर ह्याला खायला फक्त एवढं एकच का दुसरं?
हो, एवढे एकच असते. तीन प्रकारचे खाद्य असतात, फिनिचर आणि स्टार्टर आणि Free starter.
हां. हं. Three star.
Free starter आता पलीकडे फ्री स्टार्टर आहे, इथं फिनिचर आहे, बाजूला स्टार्टर आहे.
हं.